बोलू नका, आम्हाला जनतेसमोर सांगा. तुम्ही जेवढे पब्लिक आहे ना इथं त्यांच्यासमोर सांगा. हे फक्त आम्ही देऊन देतो तुम्हाला, तुम्हाला घेता तुम्ही रद्दीमध्ये टाकून देता. 15, ऐका ऐका, 15 दिवसामध्ये अगर इथला हा कलर जो निघाला नाही तो 16व्या दिवशी पूर्ण किल्ल्याला भगवा करण्याचं काम हिंदुत्ववादी संघटना करतील. 15 दिवसात तुम्हाला अल्टिमेटम देतो. तर 16व्या दिवशी मालेगावचं वातावरण अगर बिघडलं याला जिम्मेदार प्रशासन राहील, याला आमचा काही संबंध राहणार नाही.
त्यांच्या आणि त्यांच्या अंगात जर कोणता देव असेल तर आमच्या अंगात डायरेक्ट हनुमान ये मग.
त्यांच्या आमच्या बी अंगात येतो ना, आमच्या पण अंगात येतो.
साहेब, ज्या पद्धतीने विशालगडावरचं अतिक्रमण काढण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी आणि महाराष्ट्रातल्या शिवभक्तांनी पुढाकार घेतला, 100% मालेगावच्या भुईकोट किल्ल्याला अतिक्रमण मुक्त करून त्याला मोकळा श्वास देण्याचं काम इथल्या हिंदुत्ववादी संघटना करतील.
आणि तुमच्याकडनं होत नसेल 15 दिवसात तर तसं सांगा. 16व्या दिवशी आम्हाला काय करायचं आम्ही करू. 16व्या दिवस 15, भाऊ एक मिनिट ऐका ना, 15 दिवस लक्षात ठेवा फक्त, एवढं सांगून देतो तुम्हाला.
आमच्या बी स्वप्नावर हनुमान येऊ राहिला साहेब. मग
16व्या दिवशी काय होईल हे तुम्ही पाहायचं.
अरे भुईकोट के गद्दारों को, भुईकोट के गद्दारों को.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भुईकोट के गद्दारों को झाली पाहिजे, झाली पाहिजे.
मालेगावच्या भुईकोटला हिरवं करण्याचा षडयंत्र जो शेख भिकन शेख मुसा नामक, त्याच्यासोबतचा शकील शहा नामक जे जिहादी लोक आणि त्याचे बगल बच्चे करत आहेत, यांच्यावरती तातडीने कारवाई व्हावी. सोबतच याचं पुनरीकरण, याच्यावरती जे कलर आहे तो काढण्यात यावा. असं जर झालं नाही तर 31 मार्च पर्यंत जी सरकारने डेडलाईन दिली आहे त्याच्या आधीच म्हणजे 31 जानेवारीपर्यंत आम्ही त्याच्यावरती विशालगडासारखी जर परिस्थिती निर्माण झाली आणि तिथे सगळे जर कार्यकर्ते शिवप्रेमी पोहोचले आणि त्यांनी त्याचं जर त्यावरती असलेलं जिहादीकरण जर थांबवण्यासाठी प्रयत्न केला, त्यासाठी जर कोणी उभं राहिलं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. प्रशासनाला आम्ही आमचं कर्तव्य करून त्यांना भरभरून प्रतिसाद देऊन शासनावरती बसवलं आहे, याची जाणीव ठेवून त्या शासनाने त्वरित कारवाई करावी व हिंदुत्ववाद्यांना व सकल शिवप्रेमींना दिलासा देण्याचं काम करावं. जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या प्रतीक असलेल्या मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरती गेल्या काही वर्षांमध्ये सातत्याने अतिक्रमण होते. शिवाजी महाराजांनी जो मराठा साम्राज्याचा पाया घातला होता त्या मराठा साम्राज्याच्या पाया संदर्भात मालेगावात उभ्या असलेल्या किल्ल्यात गेल्या 4 वर्षांपासून, गेल्या 10 वर्षापासून सातत्याने अतिक्रमण होत आहे आणि हजारो झोपड्या तिथं उभ्या राहिलेल्या आहेत. आता त्याची पुढची पायरी वापरली गेलेली आहे आणि किल्ल्याच्या बुरुजांना रंग मारायचं काम सुरू झालेलं आहे, त्याच्यावरती नसलेल्या मजारी तयार करण्याचं काम होत आहे आणि अतिक्रमण वाढत चाललेलं आहे. हे कुठेतरी शासनानं थांबवलं पाहिजे. या संदर्भात लोकायुक्तांचे आदेश आहेत, ज्यांचे अतिक्रमण आहेत अशा 500 पेक्षा जास्त झोपड्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. शासनाने स्वतः आता 31 मार्च 2025 पर्यंत मालेगावातून <coughs> महाराष्ट्रातूनच संपूर्ण गड किल्ले मुक्त करायबद्दल घोषणा केलेली आहे. त्या घोषणेचं पालन केलं गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आज मालेगावातल्या समस्त दुर्गप्रेमींनी, भुईकोट किल्ल्याच्या प्रेमींनी आज मालेगावच्या ॲडिशनल कलेक्टर ऑफिसवरती मोर्चाच्या द्वारे शिष्टमंडळ आणलेलं आहे. आणि आम्ही आज मालेगावच्या ॲडिशनल एसपींकडे ॲडिशनल कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे की त्यांनी येणाऱ्या दिवसात 31 मार्च 2025ची डेडलाईन मानून मालेगावचा भुईकोट किल्ला अतिक्रमण मुक्त करावा, नाहीतर मालेगावातली जनता रस्त्यावर येईल.
मालेगावची आणबान शान असलेला मालेगावचा भुईकोट किल्ला जो नारोशंकरांनी बांधला होता, आमचं मालेगावचं वैभव, ज्या वैभवामुळे मालेगाव अविरत काम करतो आहे, या किल्ल्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे. कारण या किल्ल्याने खूप गौरव इतिहास बघितलेला आहे. असा किल्ला आज धोक्यात आलेला आहे. या किल्ल्यामध्ये जवळजवळ 400 झोपड्या झालेल्या आहेत, काही कबर बनलेल्या आहेत, पूर्ण खंदक बुंदला गेलेला आहे, अनेक भिंती आवर्जून पाडल्या जात आहेत आणि हे सर्व वैभव नष्ट करण्याचं काम चाललेलं आहे. म्हणून जरा आत्ता आम्ही मालेगावकरांनी ठरवलं, आज सगळ्या संघटना, सर्व संस्था, सर्व पक्षीय 400-500च्या संख्येने आम्ही इथे आलेलो आहोत. माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर या विषयाची कारवाई व्हावी. अनेक वेळा आम्ही पुरातन विभागाकडे तक्रार केल्या होत्या, पुरातन विभागाने आदेश पण दिले होते, पण त्या आदेशाचं प्रत्यक्ष पायमल्ली होते आहे. इथे जरा प्रशासनाचा काही प्रॉब्लेम असतील तर ते होत नाही. म्हणून जरा आत्ता आम्ही शासनाला विनंती करतो आहोत की मालेगावकडे विशेष लक्ष द्यावं आणि मालेगावचा किल्ला जो आहे तो वर्ल्ड हेरिटेजमध्ये घ्यावा. मालेगावचा किल्ला हा लवकरात लवकर हा अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
मालेगाव शहराचं वैभव असलेलं मालेगावचा भुईकोट किल्ला याला अतिक्रमणाचा विळखा पडला आहे. मालेगावातील जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी भुईकोट किल्ल्यावर अनधिकृत असं अतिक्रमण केलेलं आहे. त्या ठिकाणी एक अनधिकृत मजार एका बुरुजावर बांधून त्या ठिकाणी पूर्ण हिरवा रंग त्या ठिकाणी मारण्यात आलेला आहे. सर्वात आधी ज्यावेळी त्या ठिकाणी बुरुजावर कोणत्याही प्रकारचं शिल्प नव्हतं त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी एक मजार त्या ठिकाणी स्थापन केली. मला खरं तर प्रश्न पडतो आणि त्यांच्या बुद्धीची कीव येते. ज्यावेळी मी कुराणचा अभ्यास केला त्यावेळी लक्षात आलं की कुराणमध्ये कोणतीही मूर्तीपूजा किंवा कोणतीही दर्ग्याची पूजा ही नाहीये, तरी सुद्धा हे मूर्ख लोक कशा करता त्या ठिकाणी दर्गा आणि ती मजार बांधतात. त्या मजारवर, दर्ग्यावर मुस्लिमांचा कुठल्याही प्रकारचा तिथे श्रद्धास्थान त्यांचं नाहीये असं कुराणमध्ये उल्लेख असताना सुद्धा मालेगावचा भुईकोट किल्ला हा अतिक्रमण करून आणि जिहाद्यांच्या घशात घालण्यासाठी आणि मुस्लिमांच्या निवासस्थानासाठी त्यांनी वापरण्याचा घाट घातलेला आहे. त्यामुळे शासन निर्णय आणि लोक आयुक्तांचा जो निर्णय आहे, जे जजमेंट आहे, त्यानुसार त्यांना तिथून त्वरित हाकलण्यात यावं आणि त्यांना जी राहण्याची आता जी व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी त्यांनी निघून जावं. अन्यथा 16 जुलै 2024 रोजी महाराष्ट्रातील विशालगडावर ज्या पद्धतीने हिंदुत्ववादी संघटनांनी अतिक्रमण काढण्यासाठी जी मोहीम राबवली, तशीच मोहीम आम्ही मालेगाव शहरात राबवून मालेगावचा भुईकोट किल्ला हा अतिक्रमण मुक्त आणि जिहाद्यांपासून मुक्त करू. भुईकोट किल्ला हा अतिक्रमण मुक्त नक्की करू आणि त्यासाठी पाहिजे ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत आणि प्रत्येक गोष्टीचा संघर्ष करण्यासाठी आम्ही तयार आहोत. मागच्या काही काळामध्ये मालेगाव शहरातील राजकीय नेत्यांनी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी राजकीय सभा घेतल्या. पुरातन विभाग त्या ठिकाणी काही झोपलेलं होतं का? राजकीय सभा घेताना मुस्तकीम डिग्निटी असेल, आसिफ शेख असेल आणि इतर तिथले मालेगावचे जे काही मुस्लिम लीडर आहेत त्यांनी त्या खंदकांमध्ये सभा घेतल्या. त्या ठिकाणी एक सभा मंडप त्या ठिकाणी तयार केला. हे सगळं कशासाठी आणि कोणाकरता? मालेगाव महानगरपालिका आणि मालेगाव प्रशासन जर का यांना सगळ्यांना पाठीशी घालत असेल तर आम्ही नक्कीच त्यांची पाठ फोडून काढू आणि मालेगावचा भुईकोट किल्ला हा अतिक्रमण मुक्त केल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही आम्ही या ठिकाणी देतो. आणि लवकरात लवकर यांनी अतिक्रमण जर नाही हटवलं आणि हिरवा रंग जर का नाही मिटवला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन भगवा रंग देऊ आणि त्यावेळी जर का आमच्यावर गुन्हे जरी दाखल झाले तरी ते आम्ही स्वाभिमानाने अंगावर घेऊ अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. जय श्रीराम.